आणि rohit pawar सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया.
त्या ठिकाणी तिथं विटंबना करणारे त्याच्यावर कारवाई करा अशी स्पष्ट भूमिका तिथं असणाऱ्या नागरिकांनी केली. आणि मग हे झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी तिथं मोठी सभा झाली आणि मग सभा झाल्यानंतर द्वेष वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न भाजपच्या काही नेत्यांकडनं केला, तरी सुद्धा तिथं असणारे सामान्य लोक, नागरिक अनेक वर्षांपासून समाजा समाजामध्ये असणारा सलोखा हा मनामध्ये ठेवून तिथं कुठेतरी एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेतली. पण एक कुठला तरी माणूस तो कुठल्या तरी नांदेड का त्या भागातून आलेला इथं भाड्यावर राहत होता आणि मुद्दामून त्यांनी इतकं चुकीचं ट्विट तिथं केलं आणि त्याच्यात वातावरण परत गढूळ झालं. आणि मग ह्या लोकांवर तिथं कुठे ना कुठेतरी कारवाई झाली पाहिजे. पण तिथं हिंदू समाज आणि मुस्लिम समाज एकत्रित सगळे विषय सोडवण्याच्या भूमिकेत असताना तुम्ही तिथं मोठी सभा घेऊन जर वातावरण दूषित करत असाल हे योग्य नाही. काल अजितदादा पालकमंत्री म्हणून तिथं गेले, आता वातावरण थोडंसं शांततेत आहे. लोक तिथली जी आहेत, जे स्थानिक हिंदू आणि मुस्लिम आहेत त्यांना तिथं कुठेही वाद नको आहेत, पण बाहेरून आलेल्या लोकांना मुद्दामून तिथं वाद निर्माण करण्याचा प्रयत्न काही ठिकाणी करत आहेत. त्यामुळे कृपा करून तिथं सलोखा राहणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा दंगल होते, जेव्हा वाद मोठ्या प्रमाणात वाढतो तेव्हा गरिबाचीच दुकानं जळतात, गरिबाचीच घरं तिथं जळतात. आणि आज local body election ज्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून जर मुद्दामून काही लोक द्वेष निर्माण करण्याचा, सत्तेतले लोक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, हे कदापि तिथं असणारी लोक आणि महाराष्ट्राची जनता आणि आम्ही सर्वजण हे सहन करणार नाही.
दादा, काल राज्याचे मुख्यमंत्री पुण्यात होते आणि पुण्यासारख्या शहरात जवळपास सात ते आठ वेगवेगळे मोठे गुन्हे झालेले आहेत. त्यामध्ये म्हणजे पोलिसांवर हल्ला झाला, गाड्यांची तोडफोड झाली, काही ठिकाणी मारामारी झाली.
मध्ये आउटपुट भेटते का विचारा.
या सगळ्यामध्ये pune पोलीस आयुक्तांवरती संशय व्यक्त केला जात होता, ते खडसे प्रकरणावर.
प्रिव्ह्यू आहे.
म्हणजे ते खडसे.
हे बघा, आयुक्तांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा ते पहिल्यांदा आले होते त्यांनी भपकेबाजी केली होती. mcoca लागणाऱ्या ज्या प्रत्येक गुंडाला तिथं त्यांनी बोलावलं होतं, परेड केलं होतं आणि दुसऱ्याच दिवशी mcoca लागणारे जे गुंड आहेत ते सीपी ऑफिसला जात असताना रील काढतात आणि उत्मात करतात. तुम्ही जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये तिथं जो koyta gang आहे ते प्रकरण तिथं वाढलेलं आहे, गाड्या फोडण्याचं प्रकरण वाढलेलं आहे, महिलांवरचे अत्याचार तिथं वाढलेले आहेत. काल home minister महाराष्ट्रातले पुण्यात असताना चार आठ घटना जर तिथं घडत असतील, कुठंतरी असं वाटतंय की home minister साहेबांचं या विषयावर लक्ष नाही, हे दुर्लक्ष करत आहेत या सगळ्या गोष्टी. कारण एकनाथ